मित्रांनो, आमचे व्हिडिओ बघण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळतील. आणि आमचा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.
कसे आहेत मित्रांनो, मजेत ना? आणि असेच मजेत राहा. पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे सोमवती अमावस्या आणि आज आहे महापर्वणी महोदया. आजच्या दिवशी कोकणातले जे देव आहेत ते आंघोळीला समुद्र स्नानासाठी जातात. तर तोच हा सोहळा मागे माझ्या चालू आहे. ही पालखी सोहळा आहे. कांदळगाव रामेश्वरचा पालखी सोहळा हा समुद्र स्नानासाठी आपल्या सोमवती बीचवर येणार आहे. तर त्याची दृश्य आपण आज पाहणार आहोत. सो मित्रांनो, आता आपण आलो आहोत एका जंक्शन पॉईंटला. ओझरचा जंक्शन पॉईंट आहे. या साईडला जो एक रस्ता जातो तो कांदळगावला जातो, कांदळगाव मार्गे अंगणेवाडी. आणि माझ्या मागून येतोय तो रस्ता आहे तो आचरा Malvan रस्ता आहे. आचरा Malvan रोड आहे. त्या आचऱ्याच्या दिशेकडून हडी गावाचा नागेश्वर देव इकडे येणार आहे समुद्र स्नानासाठी. आणि ओझर ते कांदळगाव रोड आहे, त्या रोडवर जे रामेश्वर मंदिर आहे तर तो रामेश्वर देव या समुद्र स्नानासाठी कांदळगाव मार्गे येणार आहे. आणि हे एक जंक्शन पॉईंट आहे जिथे आपण आता उभे आहोत. मित्रांनो, बराच वेळ झाला ही पालखी ओझर जंक्शन इथे थांबलेली आहे. तर ती ह्याच गोष्टीसाठी थांबलेली आहे की महान गावातील, महान एक छोटंसं गाव आहे, कांदळगाव नजीकच हे गाव आहे. तर या गावातील जो गांगेश्वर देव आहे हा सर्वात प्रथम पालखीच्या पुढे पळत जाऊन तो Malvan आचरा रोडवर जे कोळंब पूल आहे आणि कोळंब पुलाला लागूनच एक खापरेश्वराचं मंदिर आहे, त्या ठिकाणी तो भेट देऊन पुन्हा या पालखीकडे येतो आणि मग ही पालखी पुढे निघते. तर तो जो देव गांगेश्वर देव हा पुन्हा येईपर्यंत ही पालखी इथेच थांबेल. त्याचप्रमाणे Malvan आचरा रोडवर जे हडीगाव आहे, या हडीगावातलं जे नागेश्वर मंदिर आहे ते देखील त्या देवळातली जे देखील पालखी ही समुद्र स्नानासाठी येते आहे. पुढे गेल्यानंतर कोळंब गावामध्ये त्यांना ओवळे गावातील एक देवस्थान आहे, ते देव देखील तिथे आलेत कोळंबमध्ये. तर त्या सर्व देवांची गाठभेट होईल आणि पुढे हे सगळे देव एकत्र या समुद्र स्नानासाठी सोमवती बीचवर निघतील. तर या ठिकाणी माझ्याबरोबर आहेत ते सदाशिव गावकर, जे हडी गावचे ग्रामस्थ आहेत आणि वहिवाटदार आहेत. तर हे तुम्हाला ह्या पालखीबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहे. जी पालखी हडी गावातनं येते समुद्र स्नानासाठी त्याची माहिती ही पूर्ण तुम्हाला हे गावकर साहेब देणार आहेत.
आमच्या या हडीगावाची पालखी आणि सर्व गावराटी सहित आणि गाव जनतेसहित आम्ही आज 13 वर्षानंतर हे श्रीदेव रामेश्वर कांदळगाव यांची भेट करून मोरे या ठिकाणी सर्जोगड या ठिकाणी जात आहोत. तर आता या ठिकाणी भेट होणार आहे. तर मी आमच्या इकडे मी वहिवाटदार या नात्याने थोडी माहिती देतो. तर ही आता इथे आम्ही आमची कालिका देवी ही तरंग सहित या रामेश्वर देवतेला एक जोडा श्रीफळ आणि हार आणि पाच केळी देऊन त्यांचं भेट घेते आणि त्यानंतर आम्ही पुढे मार्गस्थ होतो आंघोळीसाठी.
सो मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत ते खडवान या ठिकाणी. खडवान म्हणजे एक छोटीशी कोळंबातली जागा आहे, Malvan आचरा रोडवर ही जागा आहे. तर इथे ओवळे गावातनं आलेला रामेश्वर देव, त्याच्यानंतर हडीतनं आलेला हडीतनं आलेला नागेश्वर आणि कांदेगावातनं आलेला रामेश्वर यांची गाठभेट या ठिकाणी होणार आहे. आणि इथून हे तिन्ही देव, तिन्ही गावातली लोक, ग्रामस्थ हे समुद्र स्नानासाठी पुढे सोमवती बीच या ठिकाणी जाणार आहे. मित्रांनो, फायनली आपण आलो आहोत ते सोमवती बीच या ठिकाणी. आता माझ्या मागे तुम्ही बघणार आहात, तुम्हाला दिसत असेल कदाचित की इथे एक छोटासा असा मंडप टाईप बनवलेला आहे. या ठिकाणी हे सर्व देव एकत्र येणार आणि त्यानंतर समुद्र स्नानासाठी हे लोक पुढे प्रस्थान करतील. आता आपण एक्झॅक्ट आहोत ते सोमवती बीचवर. सोमवती बीचचा खास एक व्हिडिओ आपण बनवलेला आहे. जर तुम्ही माझ्या व्हिडिओ लिस्टमध्ये गेला तर तुम्हाला तो सोमवती बीचचा देखील व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. आणि या ठिकाणी हे सगळे देव बीचवर पोहोचलेले आहेत, या समुद्र काठावर पोहोचलेले आहेत. आणि आता या ठिकाणी होणार आहे ही पर्वणी, म्हणजे देव समुद्र स्नानासाठी या समुद्रामध्ये उतरणार आहेत.
मित्रांनो, या ठिकाणी कुठलीही दुर्घटना घडू नये यासाठी कोळंब मधल्या काही युवकांनी ही बोट बाहेर काढलेली आहे आणि ते एक गस्ती पथक म्हणून त्यांनी तयार केलेलं आहे. जर काही देव न करो अशी जर दुर्घटना घडली तर या ठिकाणी हे एक गस्ती पथक त्यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. मित्रांनो, देवाची आंघोळ झाल्यानंतर, देव स्नानास उतरल्यानंतर संपूर्ण जनसमुदाय जो देवाबरोबर आलेला आहे, जे ग्रामस्थ आलेले आहेत, ते संपूर्ण या स्नानासाठी या समुद्रामध्ये उतरलेले आहेत. आणि या ठिकाणी सर्जेकोट मधली देखील ग्रामस्थ आणि लहान मुलं जी आहेत ती खास या स्नानासाठी आलेली आहेत. तर तुम्हाला कसं वाटतं या स्नानासाठी आल्यानंतर? आणि आता आपण 3 वर्षानंतर देव आलेत, बरोबर ना? हो, बरोबर. अच्छा, म्हणजे तुम्ही एन्जॉय करताय सगळ्या गोष्टी आणि या रीती परंपरा तुम्हाला पण पुढे चालवायच्या, तर तुम्ही सक्षम आहात ना या सगळ्या गोष्टी? नक्की. तर असेच हे उत्सव या ठिकाणी घडत राहोत हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो, महापर्वणीचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. खूप या ठिकाणी आवाज होत आहे, कदाचित तुम्हाला ऐकू येणार नाही, पण हा जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा तुम्ही.
मित्रांनो, हे जे दृश्य आहे किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या फार दुर्मिळ असतात आणि त्या वेळेला जर तुम्ही त्या ठिकाणी जर आलात नाही तर तुमच्याकडनं या सगळ्या गोष्टी मिस होतात. पण तुमच्याकडनं मिस झालेल्या गोष्टी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे माझं कर्तव्य आहे आणि त्यासाठीच Malvanilife हा यूट्यूब चॅनल मी चालू केलेला आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर पुन्हा एकदा सांगतो की नक्की लाईक करा, कमेंटमध्ये मला कळवा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, काही सजेशन्स असतील तर ते कमेंटमध्ये नक्की कळवा. असंच प्रेम तुमचं माझ्या मागे असू द्या. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.